फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येप्रकरणी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचा कथित सहभाग आणि प्रशासकीय त्रुटींवरती आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हा आक्रमक झाला आहे. कोल्हापूर जिल्हा महिला आघाडीच्या जिल्हा संघटक प्रतिज्ञा महेश उत्तुरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र पाठवून या प्रकरणाची तातडीनं उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी केली. डॉक्टर मुंडे यांनी मृत्यूपूर्वी पोलीस निरीक्षक गोपाल बदने यांच्यावरती बलात्काराचा तसेच इतरांकडून छळाचा आरोप केल्याचं या पत्रात नमूद केलं आहे. यावर देखील पोलिसांकडून कारवाई न झाल्याचा उल्लेख करत प्रतिज्ञा उत्तुरे यांनी या पत्रात माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर आणि त्यांचे स्वीय सहाय्यक, स्थानिक प्रशासन यांच्यावरती अनुचित प्रभाव टाकत असल्याचं सांगितलं आहे. महिला अधिकाऱ्यांचा छळ, तक्रारीकडे दुर्लक्ष आणि आत्महत्येपर्यंत पोहोचलेली परिस्थिती ही राज्यव्यवस्थेवरील धोक्याची घंटा असल्याचं प्रतिज्ञा उत्तुरे यांनी म्हटलं आहे. त्यासोबतच स्मिता सावंत, अनिता थोंबरे, रीमा देशपांडे, अमृता जाधव, विद्या गायकवाड, शुभांगी साळोखे आदी उपस्थित होत्या. तसेच महिला अधिकाऱ्यांचा छळ, तक्रारींकडे दुर्लक्ष आणि आत्महत्येपर्यंत पोहोचलेली परिस्थिती ही लवकरात लवकर बदलली गेली पाहिजे असं आवर्जून प्रतिज्ञा उत्तुरे यांनी म्हटलं आहे.